कृपया ती गाडी पुढे घ्या. चला, आपले सदस्य कोणी असले तर त्यांनी सांगा तिथं गाडीवर.
संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील शेगाव या ठिकाणी हजर आहेत, उपस्थित आहेत.
पोलीस डिपार्टमेंटची गाडी त्या आयशरच्या शेजारी आहे.
सगळे मराठा समाज परत एकदा ताकदीनिशी या ठिकाणी स्वागतासाठी सज्ज झालेला आहे.
विनंती असेल, डिपार्टमेंटची गाडी देखील पुढे घ्या. डिपार्टमेंटची गाडी पुढे घेतल्याशिवाय ती आयशर गाडी पुढे जाणार नाही. चला, विनंती असेल, चला चला पटपट. छत्रपती शिवाजी महाराज की. हातून चालून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा. चपला घालून स्टेजवर कोणी येऊ नका. खरं तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. स्टेजच्या समोरची गर्दी कमी करा, जेणेकरून दादांना स्टेजवर येता येईल, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करता येईल. आयशर परत एकदा विनंती, पुढे गाडी घ्या दादा, पुढे गाडी घ्या. चला पटकन.
गाड्या पुढे जाऊ द्या, गाड्या गाड्या.
आयशर गाडीचे ड्रायव्हर गाडी पुढे घ्या. चला चला, विनंती असेल. मनोजदादा Jarange patil या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी पंढरीचा विठोबा, आळंदीचा ज्ञानोबा, देहूचा तुकोबा आणि सर्वांचा दैवत छत्रपती शिवबा या सर्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे मार्गक्रमण करतात मनोजदादा Jarange patil. व्यासपीठावर येतील, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतील आणि तुम्हा सर्वांशी 5 मिनिट संवाद साधतील. मी विनंती करतो मराठा समाज बांधवांना, कृपया दादांना खाली येऊ द्या. शौर्य दादांच्या बघू द्या.
भावानो, 50 ते 60 किलोमीटर सध्याच्या रांगा दिसत आहेत. पाठीमागे सुद्धा सकाळपासून निघालो, परंतु अर्ध जे काही मार्ग असेल ते सुद्धा पार झालेला नाही. आणि किल्ल्यावर जाण्यापर्यंत मला तर वाटते 3 किंवा 4 वाजतील. सकाळीच उजेड, आज सकाळीच उजडेल, कारण तर सकाळपासून कोणालाही जेवण करता आलं नाही. पावसाने सुद्धा हजेरी लावली. आणि परत एकदा थोड्याच वेळात समोर स्वागत होणार आहे.
स्वागत बोला.
शेगाव ना?
हो, शेगाव.
या ठिकाणी शेगावमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी स्वागत संघर्ष योद्धे मनोजदादा Jarange patil यांचं होत आहे. आणि या ठिकाणी ही 100 किलोमीटर जास्त मोठी रॅली मुंबईच्या दिशेने आणि मनोज Jarange patil यांच्यासह लाखोच्या संख्येनं मराठे आणि लाखोच्या संख्येनं जे आहेत ते गाड्या शेगावमध्ये दाखल झालेल्या आहेत. एक टोक शेगावमध्ये आहे आणि आणखीन सुद्धा काही गाड्या या शहागड पैठण फाटा या ठिकाणी सुद्धा आहेत. गाडीला गाडी लागून म्हणजे प्रचंड मोठ्या ताकदीनं मराठे मुंबईच्या दिशेनं कूच करत आहेत. इथं शेगावमध्ये दादाचं स्वागत होत आहे. दादा या ठिकाणी शेगावमध्ये आलेले आहेत आणि शेगावमध्ये अवघ्या 5 मिनिटांमध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. आणि दादा इथून पुढं परत एकदा शिवनेरीकडे निघणार आहेत, जुन्नर तालुक्याकडे निघणार आहेत, छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीकडं म्हणजे शिवनेरी गडाकडे. दादा या ठिकाणाहून मुंबईला जात असताना पहिला जो मुक्काम आहे तो शिवनेरी किल्ल्यावर आहे आणि शिवनेरी किल्ल्याकडे जाण्यासाठी इथून आणखीन 100 जवळजवळ 65 किलोमीटर लांब आहे. एवढी मोठी लाईन, एवढी मोठी रांग, प्रचंड ताकदीनं जमलेले मराठे एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं जायला थोडाफार उशीर होत आहे, परंतु मराठे पाऊस, ऊन, वारा, वादळ याच्यात सुद्धा संघर्ष योद्धे मनोजदादा Jarange patil यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहेत आणि मराठे या ठिकाणी शेगावमध्ये पोहोचलेले आहेत. बाकी उर्वरित काही जण शिवनेरीवर सुद्धा पोहोचलेले आहेत असं कळत आहे आणि काही जण आझाद मैदानावर देखील पोहोचलेले आहेत. पूर्ण ताकदीनं मराठा समाज या ठिकाणी शेगावमध्ये दाखल झालेला आहे. एक टोक मराठ्यांचं या ठिकाणी शेगावमध्ये आहे, तर दुसरं टोक हे शहागडच्या पैठण फाटा म्हणजेच त्या ठिकाणी खुट्टा चौकामध्ये छत्रपती भवनच्या बाजूला ही ताकद मराठ्याची मराठे या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो की गाडी, पिकअप, ट्रक, टेम्पो, आयसर जे मिळेल त्या वाहनानं मराठ्यांनी या ठिकाणी आपला जो प्रवास आहे तो सुरू केलेला आहे. दुपारी पाऊस आला होता तरी देखील मराठे कुठेही थांबले नाही, मराठे खचले नाहीत. पूर्ण ताकदीनं मराठे या ठिकाणी पडत्या पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये जागोजागी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये संघर्ष योद्धे मनोजदादा Jarange patil यांचं स्वागत करत होते. त्या ठिकाणी प्रत्येक घरातली माता माऊली ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी थांबत होती. ज्या ठिकाणी घरावर, चौकावर किंवा छतावर जाऊन या ठिकाणी प्रत्येक बांधव जो आहे तो संघर्ष योद्धे मनोजदादा Jarange patil यांना पाहण्यासाठी, यांना बघण्यासाठी आतुरतेनं दादाची 8-8 तास वाट बघत आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा Jarange patil यांचं शेगावमध्ये आगमन झालेलं आहे. त्या ठिकाणी मी आता तुम्हाला जवळ जाऊन दाखवू शकत नाही, प्रचंड मोठ्या संख्येमध्ये तुम्हाला आवाज येत असेल. त्या ठिकाणी जल्लोष सुरू आहे. त्यांचा नेता, एक प्रामाणिक नेता, संघर्ष योद्धा, मराठ्यांचा वाघ, मराठ्यांचा क्रांती सूर्य, संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil हे शेगावमध्ये पोहोचलेले आहेत आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ही भावना आहे की त्या ठिकाणी दादा आल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येक जण जो आहे तो प्रचंड उत्साहामध्ये आहे. दादा या ठिकाणी माईकवर बोलत आहेत, आपण ऐकू शकता.
आता आरक्षण घेऊन तुम्ही माग हटायचं नाही हा.
पाटील
तुम्ही आता सगळेजण मुंबईला या.
पाटील सांगताय,
ज्यांना यायचं नाही त्यांनी मागची बाजू सांभाळा. आम्हाला त्रास दिला तर तुम्हाला माहिती आहे काय करायचे. आता हटायचं नाही, सगळ्यांनी एक जीवाने काम करायचं. काही तब्येत बरोबर नाही, ते पावसातलं भिजलंय, त्याच्यामुळे आणखीन आम्हाला 200-150 किलोमीटर जायचं, एवढंच सांगतो. अशी संधी पुन्हा नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे, सगळ्यांच्या लेकराबाळाचं कल्याण होणार आहे, त्याच्यामुळं कोणीही मागं राहायचं नाही. त्याला बघू तर ते टेन्शन नाही घ्यायचं. चला तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय. प्रचंड संख्येत जमला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
दादांनी या ठिकाणी शेगावमध्ये सांगितलं आहे की आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही आणि प्रत्येक घरातल्या मराठ्यांना मुंबईकडे निघावं. शेगावमध्ये प्रचंड मोठी गर्दी जमलेली आहे. दादा त्या गर्दीला या ठिकाणी सांगत आहेत की प्रत्येकानं मुंबईच्या दिशेनं निघा आणि ज्यांना येणं होत नसेल त्यांना या ठिकाणी जर मुंबईमध्ये काही झालं तर प्रत्येक घरातल्या माणसाने इकडची बाजू सांभाळायची आहे. आणि आपण जे कोणी लाईव्ह बघत असताल, जे घरी असतील, त्या प्रत्येकाला विनंती आहे की आपण प्रत्येकानं घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं ही शेवटची संधी आहे, मराठ्यांचं पानिपत होऊ द्यायचं नसेल तर आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी यावं लागेल. ही संधी इतिहास घडवण्याची आहे, हे मराठ्यांचा इतिहास आहे. लोकशाहीमधील युद्ध हे काट्याकुराडी तलवारीची नसतात, तर ही युद्ध फक्त शांततेच्या मार्गानं या ठिकाणी तुम्हाला तुमच्या संख्या दाखवायची असते, तुमचं डोकं दाखवणं गरजेचं आहे. तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल. प्रत्येकाला घरातल्या प्रत्येक माय माऊली सुद्धा रस्त्यावर येत आहे. आपण तर मराठे आहोत, आपण प्रत्येकानं घराघरातल्या प्रत्येक मराठ्याने या ठिकाणी बाहेर येणं गरजेचं आहे. आणि संघर्ष योद्धे म्हणून
भावांनो, एक परत 2च मिनिटात परत एकदा स्वागत होणार आहे आणि त्याच ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येने मराठा बांधव हे थांबलेले आहेत. कदाचित आताचं जे काही नियोजन आहे शेगाव या ठिकाणी थांबलेले आहेत, तर पहिलं टोक हे अंतरवालीचं समोरचं टोका म्हणजे खुट्टा फाट्यापर्यंत आहे. तुम्ही विचार करू शकता की मराठा समाज किती ताकदीने परत एकदा मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. आणि ही तर सुरुवात आहे, ही तर 30 ते 40 किलोमीटर पार पडलेली सुरुवात आहे. आणि मराठा समाज आता थोड्या वेळात म्हणजेच किती वाजतील सांगता येत नाही, 1 वाजेल, 2 वाजेल, 4 वाजतील, परंतु शिवनेरी किल्ल्यावर कधी पोहोचेल काही सांगता येणार नाही.
आजच पोहोचणार. किती वाजू? सकाळचे 5 वाजू, 4 वाजू, 3 वाजू, सकाळी सूर्य निघल, परंतु मराठे शर्तीचे प्रयत्न करून आजच्या आज काही जरी केलं तरी मराठे मनोज जरांगे पाटलासोबत आज शिवनेरी किल्ल्यावर जाणार. म्हणजे 12च्या नंतर दिवस बदलत असतो, परंतु आपण सकाळी का होईना त्या ठिकाणी जो उगवता सूर्य आहे तो शिवनेरी किल्ल्यामध्ये जुन्नरमध्येच बघणार आहोत, याची खात्री नक्कीच आहे. आपण पूर्ण ताकदीनं घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं या ऐतिहासिक लढाईमध्ये या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी आपल्याला संधी आहे, त्या संधीचं सोनं करण्याची वेळ आलेली आहे. प्रत्येक घरातल्या प्रत्येक मराठ्यानं 2 दिवसासाठी प्रत्येकानं आपलं घर सोडावं आणि ताकदीनं मुंबईच्या दिशेनं निघावं. जमेल त्या पद्धतीनं, ज्याला गाडी नसेल, ज्याला गाडी असेल त्यानं या रॅलीमध्ये यावं आणि ज्याच्याकडे गाडी नसेल जमेल त्या पद्धतीने तो मुंबईत दिसेल अशी घोषणा करत आपण प्रत्येकानं एक मराठा लाख मराठा म्हणत म्हणत प्रत्येक मराठ्यानं ही जबाबदारी आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आपल्या अस्तित्वाला आपल्याला ज्याप्रमाणे मुंबईमध्ये जायचं आहे त्याचप्रमाणे आपल्याला मनोज जरांगे पाटलाला सुद्धा सुखरूप वापस घेऊन यायचं आहे. कारण की दादानं सांगितलंय मी 2 रथ घेऊन जाणार, एक मराठ्यांच्या विजयाचा आणि दुसऱ्याचं मी नाव घेणार नाही. परंतु तो रथ देखील आपल्याला दादाला सांगायचं की दादा मराठे खंबीर आहेत आणि येणारा रथ मराठ्यांच्या विजयाचा असला पाहिजे. त्याच्यासाठी आपण पूर्ण ताकदीनं प्रत्येकानं घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं निघणं गरजेचं आहे. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना कोंढाणा घ्यायला त्या ठिकाणी तानाजी मालुसरेला सांगितलं होतं, त्यावेळेस राजे कोंढाणा जिंकल्याच्या नंतर सुद्धा राजांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना कोंढाण्यावर गेले, ज्यावेळेस कोंढाणा घेतला त्यावेळेस त्याचं नाव सिंहगड करण्यात आलं. परंतु ज्यावेळेस तानाजी मालुसरे त्या ठिकाणी धारातीर्थी पडलेले होते त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू आलेले होते. त्यावेळेस त्यांना सांगितलं की गड गेला, आपलं गड आला पण माझा सिंह गेला. यावेळेस मराठ्यांना सांगायचंय की आमचा गडही येणार आणि आमचा सिंहही वापस येणार. त्याच्यामुळं घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं पूर्ण ताकदीनं आपली संपूर्ण ताकद सर्व अस्तित्व पणाला लावून प्रत्येकानं 2 दिवसासाठी मुंबईमध्ये यायचंय. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहात प्रचंड मोठ्या ताकदीमध्ये या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक माय माऊली असेल, लहान मुलगा असेल, लहान मुलगी असेल, वयोवृद्ध असेल, प्रत्येक जण हा संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना पाहण्यासाठी घरावरून, छतावरून, रस्त्यावरून, चौकामधून मिळेल त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल, ज्या ठिकाणी आपल्याला थांबता येईल, ज्या ठिकाणाहून आपल्याला संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे दिसतील, अशा प्रत्येक ठिकाणाहून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांना आशीर्वाद देण्यासाठी मराठ्यांचं आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणी आपलं समर्थन म्हणून घराघरातली प्रत्येक मायमाऊली देखील रस्त्यावर उतरलेली आहे. घराघरातला प्रत्येक मराठा हा रस्त्यावर या ठिकाणी उभा आहे. आपल्या प्रत्येकाला, घराघरातल्या प्रत्येक मराठ्याला आपल्याला मुंबईला यावंच लागणार आहे. ही अस्तित्वाची लढाई आहे. ज्याचं घर जळतं त्याला पाणी टाक म्हणण्याची गरज नसते. त्याच्यामुळं प्रत्येकानं, प्रत्येक मराठ्यानं मुंबई गाठायची आहे, मुंबईला जायचंय. आज आपण 2 वाजतील, 4 वाजतील, 5 वाजतील, आजचा आपला मुक्काम हा शिवनेरी गडावर असेल. छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये त्या ठिकाणी तिथलची माती आपल्या कपाळाला लावून संघर्ष योद्धा, तुमचा माझा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ढाण्या वाघ, मराठ्यांचा अस्तित्व या ठिकाणी पणाला लागलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं, घराघरातल्या प्रत्येकानं मुंबईच्या दिशेने यावं एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहात की प्रत्येक चौकामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये घरातील प्रत्येक मायमाऊली, घरातील प्रत्येक वयोवृद्ध माणूस, घरातील प्रत्येक माणूस हा संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण पाहू शकता प्रचंड मोठी गर्दी आहे, प्रचंड मोठी रॅली आहे, जिचं एक टोक आज शेवगावमध्ये आहे आणि एक टोक खुटा चौक म्हणजेच पैठण फाटा शहागड जवळ म्हणजेच आंतरवली सराटी गेवराई जो हायवे आहे त्या ठिकाणी म्हणजे 100-150 किलोमीटरची एवढी प्रचंड मोठी रॅली आहे. गाडीला गाडी असं जरी धरलं तरी खूप मोठी रॅली आहे आणि एवढी प्रचंड मोठी रॅली संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी घराघरातला प्रत्येक मराठा आज बघत आहे आणि प्रत्येक मराठा या ठिकाणी स्वतःच्या न्याय हक्कासाठी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा आहे. दादानं सांगितलंय की आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं या शांततेच्या युद्धामध्ये, लोकशाहीतल्या युद्धामध्ये आपण प्रत्येकानं सहभागी व्हावं एवढीच विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. बोला.
पुढचा स्टेज.
तिकडे काय नाही, गर्दी दाखवा, गर्दी रिकामी रोड आहे.
बांधवांनो, परत एकदा 2 किलोमीटर परत एक स्वागत होणार आहे. लाईव्ह आता लाईव्हच्या माध्यमातून रात्रीचा टाइम असल्यानंतर तुम्हाला चित्र दिसणार नाही, परंतु त्या भावना तिथंच या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दिसेल. कारण तर मराठा समाज कधीही थांबला नाही. पाऊस असेल, पाणी असेल, हवा असेल, काही जरी असेल, कधीही मराठा समाज थांबला नाही. परंतु मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला जरी दिसत नसतील रात्रीच्या टायमाला, परंतु ह्या उत्साह पाहता आणि सर्वसामान्याची ताकद पाहता तुमच्या लक्षात निश्चितच येईल मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद आणि अखंड मराठा समाजाची ताकद माझ्या आवाजाच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच दिसेल, समजेल. तर मंडळी, पाऊस आहे, भरपूर पाऊस चालू होता, पूर्णपणे कपडे वगैरे ओले झालेले आहेत, मीडियाचे सुद्धा आणि आमचे सुद्धा. मीडियाच्या माध्यमातून जे मोठाला मीडिया आहे सध्या मीडियाच्या माध्यमातून ते पाऊस झाल्या कारणाने त्या गाडीत थांबलेले नाहीत, परंतु आपला छोटा का मीडिया होईना प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे केलं जात आहे. समोरच मंडळी परत एकदा पाटलाचं स्वागत होण्याकरता लगेच पुन्हा एक या ठिकाणी थोड्याच वेळात परत एक स्वागत होणार आहे. तुम्हाला समोर लाईट दिसत असेल फ्लॅश. परत डीजेच्या आवाजात जोशात मुंबईकडे कूच करणारे मराठे निघालेले आहेत. बांधवांनो, रात्रीचे 3 वाजो 4 वाजो, परंतु किल्ल्यावर पोहोचल्यानंतर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर परत सकाळचं नियोजन हे येणार आहे आणि परत मोठ्या ताकदीने, त्याच ताकदीने, त्याच जोशात मनोजदादा Jarange patil यांच्या सोबत अखंड मराठा समाज हा जाणार आहे. म्हणजे तुम्हाला शक्य होणार नाही, परंतु लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. आता जरी चित्र नसेल परंतु चित्राची रूपरेषा तुम्हाला निश्चितच दिसेल. संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil यांचं परत एकदा स्वागत समोर होत आहे. पाठीमागे जेवढे 30 ते 40 किलोमीटर रांग आहेत त्याच पद्धतीने परत 2 मिनिटात एक स्वागत होणार आहे. आमचे भाऊ मराठा सेवक आणि पाटलांच्या नेहमी सोबत राहणारे भाऊ परभणीकर, एक झलक.
उभा उभा कोणी पण येऊ द्या, मनोज जरांगे आणि मराठे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार.
या ठिकाणी चौका चौकामध्ये मनोजदादा Jarange patil यांचं स्वागत प्रत्येक चौकामध्ये दर
एवढ्या एवढ्याला बोलतच नाही. एवढ्या एवढं म्हणतं बोललं तरी मराठा आरक्षणात चाललेत, नाही बोललं तरी आरक्षणात चाललेत, बोलायचंच नको.
जल्लोष.
ते मुंबईला यायला लागले. त्यांनी काय सांगितलं, पोलीस बघून घेते, बघून घेते म्हणजे काय मारायला लावतो काय आम्हाला? आणि काय वाटतं?
पाटलांच्या स्वागतासाठी परत एकदा मराठा बांधव सज्ज झालेले आहेत.
आवाजच जाणार नाही, मोबाईल मध्ये बी जाणार नाही.
मराठा मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा बांधवांनो नक्कीच कमेंट करा कुठून बघता आणि आपण शेवटचा जर व्हिडिओ बघत असाल, आपले जर वाहन असेल शेवटला तर महिला वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी पाटलांची भेट घेण्याकरता मनोजदादा Jarange patil यांना एकदा नजर पाहून म्हणजे नजर भरून बघण्याकरता लहान मुलं सुद्धा तुम्हाला या कार्यक्रमात दिसत असेल. बघा, बाळ छोटा आहे परंतु भावना मोठ्या आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil यांच्या स्वागतासाठी परत एकदा गावगावात बैठकी सुरू आहेत. म्हणजे 200-200 300-300 किलोमीटरच्या रांगा दिसत आहेत बांधवांनो. पहिलं टोक शेगावला आहे तर पहिलं टोक पुट्टा फाटा इथे आहे, तर दुसरं टोक मनोजदादा Jarange patil हे शेगावला आहे. अशा पद्धतीने असंख्य मराठा समाज पाटलाची भेट घेण्याकरता मुंबईच्या दिशेने जाण्याकरता अखंड मराठ्यांचा दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनंतर एक ठाम नेतृत्व संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange patil. भावानो, लाईटाचं रिफ्लेक्शन आणि रात्रीचा टाइम असल्या कारणाने तुम्हाला दिसत नसेल, परंतु हरकत नाही, आवाजातून तुम्हाला समजेल जोश. या ठिकाणी मराठा बांधव.